नारायणगावपासून जुन्नरकडे जाताना जुन्नरच्या अलीकडे 2 किलोमीटर अंतरावर आपणास मानमोडी डोंगरामध्ये कोरलेल्या बौद्ध लेण्या दिसतात. या लेण्यांना मानमोडी लेणी असेही संबोधतात. शिवनेरी किल्ल्याच्या पूर्वेस ही लेणी पसरलेली आहे. जुन्नर शहराच्या दक्षिणेस डावीकडे जाणाऱ्या जुन्नर वडज रस्त्याने सरळ गेल्यास लेण्यांकडे जाण्यासाठी पाऊलवाट आहे. मानमोडी लेणी समूह 3 भागात विभागलेला आहे. दक्षिणेकडील लेणी समूहास भीमाशंकर लेणी असे संबोधतात. भीमाशंकर लेण्यांच्या वायव्येस असणाऱ्या लेण्या अंबा अंबिका लेणी समूहाने ओळखल्या जातात. तसेच अंबा अंबिका लेण्यांच्या पश्चिमेला असणारा लेणी समूह हा भूतलेणी समूह या नावाने ओळखला जातो. मानमोडी डोंगराच्या दक्षिण दिशेने चढाईला सुरुवात केल्यास प्रथमतः भीमाशंकर लेणी समूह नजरेस पडतो. या ठिकाणी मधमाशांचे पोळे असल्यामुळे लेणी पाहताना शांतता आणि सावधानता बाळगावी लागते. रॉक हनी बी म्हणजेच अपिस डॉर्सॅटा या प्रकारातील मधमाशीचा डंख विषारी असल्यामुळे बहुसंख्येने माशा चावल्यास प्राण देखील गमवावा लागू शकतो. या बौद्ध लेण्यांची निर्मिती 2200 वर्षांपूर्वी म्हणजेच सम्राट अशोकाच्या काळात झाली असावी. सातवाहनांनी देखील यातील लेण्यांची निर्मिती केल्याचा उल्लेख आढळतो. त्याचप्रमाणे अनेक व्यापारी व धनाढ्य व्यक्तींच्या देणगीतूनही येथील लेण्यांचे खोदकाम झालेले होते.
भीमाशंकर लेणी समूह पाहिल्यानंतर वायव्येस अंबा अंबिका लेणी समूह दिसतो. हा लेणी समूह 2 मजली असून पहिल्या मजल्यावर जाण्यासाठी पायऱ्या आहेत. तसेच दुसऱ्या मजल्यावर जाण्यासाठी लेण्यांच्या उजवीकडून जावे लागते. जमिनीलगत असणाऱ्या साधना कक्षांच्या खाली जमिनीत खोदलेल्या टाक्या आहेत. पहिल्या मजल्यावर असणाऱ्या एका साधनागृहात 3 मूर्ती दिसतात. अनेक जण यांना हिंदू किंवा जैन मूर्ती संबोधतात, परंतु प्रत्यक्षात यातील एक मूर्ती भगवान गौतम बुद्धांची आहे. तसेच दुसरी मूर्ती ही अंबिका देवीची नसून ती शालभंजिका म्हणजेच बौद्ध धर्मातील फळे व फुलांच्या देवीची आहे. अशाच प्रकारच्या मूर्ती सांची येथे असणाऱ्या स्तूपावर देखील आढळतात. यातील तिसऱ्या मूर्तीची अजूनही ओळख पटलेली नाही. पहिल्या मजल्यावर जाण्यासाठी असणाऱ्या जुन्या दगडी कातळात खोदलेल्या पायऱ्या पडल्यामुळे तेथील एका साधना कक्षात जाणे आता पूर्णतः अशक्य बनले आहे. लेण्यांच्या मध्यापासून उजवीकडे प्रवेशद्वारावर पिंपळाच्या पानाची आकृती असलेले चैत्यगृह आहे. चैत्यगृहात गेल्यास आपणास स्तूप दिसतो. स्तूपाची बऱ्याच ठिकाणी पडझड झालेली दिसते. अंबा अंबिका लेणी समूहावर ठिकठिकाणी ब्राह्मी लिपीतील शिलालेख दिसतात. यातील एका शिलालेखानुसार भरूच येथील अश्वधर्माचे पुत्र बुद्धमित्र व बुद्धरक्षित या व्यापारी बंधूंनी येथील 2 साधना कक्षांच्या निर्मितीसाठी देणगी दिल्याची नोंद आहे.
त्यानंतर शेवटचा तिसरा लेणी समूह म्हणजेच भूतलेणी अतिशय सुंदर व रेखीव आहे. येथील चैत्यगृहावरील प्रवेशद्वारावर बौद्ध देवी गजलक्ष्मीची मूर्ती कोरलेली आहे. गजलक्ष्मीच्या मूर्तीच्या वरील भागात नाग तसेच गरुड यांचेही चित्रांकन केलेले दिसते. मानमोडी लेणी समूहामध्ये असलेल्या गजलक्ष्मी मूर्ती, शालभंजिका मूर्ती, बुद्ध मूर्ती, नागचित्रांकन तसेच शिलालेखांवर आढळणारी ब्राह्मी लिपी या सर्व गोष्टी सांची या स्तूपावर देखील आढळून येतात. त्यामुळे सांची स्तूप व मानमोडी लेणी या समकालीन असाव्यात. याचाच अर्थ या लेण्यांच्या निर्मितीची सुरुवात सम्राट अशोकाच्या काळात झाली असावी. सम्राट अशोकाच्या काळात मगध राज्य हे दक्षिणेकडे गोदावरी नदीपर्यंत पसरलेले होते. सम्राट अशोकानंतर सातवाहन काळात देखील अशा अनेक वास्तूंचा जीर्णोद्धार झाला. चीनी प्रवासी युआन श्वांग याने सुयुकी या पुस्तकात लिहून ठेवलेल्या नोंदीनुसार सम्राट अशोकाने 8400 स्तूपांची निर्मिती केली होती.